नागपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. या सोडतीमुळे काही बड्या नेत्यांना फटका बसला असून अनेक प्रभागांमध्ये एकाच पक्षातून तीन तीन प्रबळ दावेदार असल्याने तिकीट वाटपावरून मोठा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, प्रभाग क्रमांक 31 मध्ये काँग्रेसला माजी उपमहापौर सतीश होले, माजी उपमहापौर छोटू भोयर आणि निष्ठावंत माजी नगरसेवक प्रशांत धवड यांच्यापैकी एकाची निवड करताना मोठी कसरत करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 22 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दुनेश्वर पेठे आणि भाजपचे माजी स्थायी समिती सभापती बाल्या बोरकर यांना एकमेकांविरोधात लढण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. या प्रभागात काँग्रेसचे माजी महापौर नरेश गावंडे हे सुद्धा प्रबळ दावेदार आहेत. मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक 31 मधून भाजपचे चारही उमेदवार निवडून आले होते, ज्यात सतीश होले आणि छोटू भोयर यांचा समावेश होता. सतीश होले यांनी काँग्रेसचे प्रशांत धवड यांचा पराभव केला होता, मात्र आता ते काँग्रेसमध्ये दाखल झाले आहेत. छोटू भोयर यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, परंतु तेव्हापासून ते भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांपासून दुरावले आहेत. या प्रभागातील खुल्या प्रवर्गाच्या दोन्ही जागा महिलांसाठी राखीव झाल्या आहेत, तर एक जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. यामुळे काँग्रेसचे माजी नगरसेवक प्रशांत धवड आणि योगेश तिवारी यांच्यासारख्या दावेदारांना अडचण निर्माण झाली आहे. काँग्रेसला चार दावेदारांपैकी केवळ एकाचीच निवड करावी लागणार असल्याने इतरांना आजूबाजूच्या प्रभागात आसरा शोधावा लागू शकतो. प्रभाग क्रमांक 22ची मागील निवडणूक चांगलीच गाजली होती. येथून भाजपचे तीन आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दुनेश्वर पेठे हे एकमेव निवडून आले होते. भाजपच्या बाल्या बोरकर आणि काँग्रेसचे माजी महापौर नरेश गावंडे यांचा पराभव केला होता. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे पेठे हे या निवडणुकीत निवडून आलेले एकमेव उमेदवार होते. विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांच्या विरोधात उभे केले होते.